कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. रायगडमधील एका चौदा वर्षीय विद्यार्थ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालाय. हा विद्यार्थी त्याच्या वर्गमित्रांसह एका थीम पार्कला भेट देण्यासाठी गेला होता. इमॅजिका थीम पार्क येथे एका चौदा वर्षीय विद्यार्थ्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. मंगळवारी घणसोली येथील म्युनिसिपल स्कूलचे विद्यार्थी खोपोली येथील इमॅजिका थीम पार्कला भेट देण्यासाठी गेले असताना ही घटना घडली असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. प्रवासादरम्यान आठवीच्या वर्गात शिकणाऱ्या आयुष धर्मेंद्र सिंग याला अचानक अस्वस्थ वाटू लागला आणि त्याला अस्वस्थता जाणवू लागली. यानंतर तो बाकावर बसला, पण काही वेळाने तो बेशुद्ध पडला. या अनपेक्षित परिस्थितीत पार्क कर्मचारी आणि शिक्षकांच्या मदतीनं त्या विद्यार्थ्याला तातडीनं कॅम्पस प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले, पण त्याची प्रकृती सुधारत नसल्यानं त्याला तातडीने एका खासगी रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं.
काल दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी नवी मुंबई महानगरपालिकेची विद्यार्थ्यांची एक सहल इमॅजिका थीम पार्क या ठिकाणी आली होती. सदर सहलीकरता आलेल्या विद्यार्थ्यांमधील एक आठवीतील तेरा वर्ष वय असलेला मुलगा हा त्या छातीत दुखत आहे असे सांगून एका ठिकाणी छाती दुखत असल्याचे सांगून खाली प कोसळला. सदर घटना घडल्यानंतर त्याला तत्काळ इमॅजिका थीम पार्क येथील दवाखान्यात नेण्यात आलं व तिथून खोपोली येथील पार्वती हॉस्पिटल या ठिकाणी आणण्यात आलं. सदर विद्यार्थी जो आहे तर त्याला हॉस्पिटलला नेण्यापूर्वीच जागेवर तो मयत झाल्याचे घोषित करण्यात आले. सदरचा जो मृत्यू आहे तर तो ॲडव्हान्स पी एम रिपोर्ट जे आपल्याला प्राप्त झालं त्यामध्ये ॲक्यूट कार्डिओ रेस्पिरेटरी अरेस्ट याच्यामुळे सदरचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे व त्या अनुषंगाने खालापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी अकस्म अकस्मात मृत्यूची आपण नोंद केलेली आहे.